Shri Swami Samarth सगळ्यांना. तर आज आहे अमावस्या. अमावस्या असल्यामुळं ज्या आपल्या घरातील लक्ष्मी असते, धनसंपदा काय म्हणतात त्याला, आपली लक्ष्मी, तर याची पूजा केली जाते. बाबाने एस टी पीने ट्रॅक्टर धुतला होता आणि पलीकडं आमची परी म्हणजे लाल गाडी पण धुतली होती. आणि आता आम्ही सगळेजण पूजा करायला लागलो. तर आधी काढले इथं मस्त असं स्वस्तिक काढले मम्मीनं. आणि हे बघा सुंदर बागेतील फूल घेतलेलं आहे आणि किती सुंदर आहे ते, गुलाबी कलरचं, असं अबोली कलरचं, गुलाबी कलरचं, अबोली कलरचं नाही, लाल कलरचं आणलं नाही, केशरी कलरचं एक आणलेलं आहे. तर आज सगळीकडे बाबा, इथे एक म्हसोबा आहे खूप मोठा, त्या म्हसोबाची पण पूजा करून आलेल्या आहेत. आणि आता ट्रॅ ट्रॅक्टरची पूजा करायची चालू आहे. वारं लागते की बाबा अगरबत्ती लावून द्या. मम्मीला अगरबत्ती काय लावायला जमत नाही. एक काडी टाक. लागली? वाऱ्याने लागत नाही.
लागली लागलेली गेली.
दे ना बाबाकडे, का तुलाच लावायचे का? हा तिकडं वळायचं आहे.
त्याला त्याला करते,
त्याला हे करा ना आधी पाणी
किती काढाय
पाणी पकडायला काय आणलं नाही?
नाही
राहू दे आता.
दे पाणी.
हा पुढा. त्याला अर्धा नारळ घ्यायचा होता, मनानेच घेतला त्याने अर्धा नारळ. आणि ह्या इकडं गाडी लावलेली आहे आमची लाल परी. तर ह्या लाल परी परीची पण पूजा करायची. हळदी कुंकू लावायचं, एक सुंदर असं फुल ठेवायचं आणि आरती अगरबत्ती ओवाळून पूजा करायची. तर अशा तऱ्हेने माझ्या मम्मीची पूजा करून झालेली आहे. नारळ घेऊन घरी चालली आता. तर आजची आमची ट्रॅक्टरची पूजा आणि गाडीची पूजा कशी वाटते ते नक्की सांगा. आणि दोन्ही पण पूजा करून झालेल्या आहेत. आणि आम्ही इथं आहे मुक्त गोट्यामध्ये. हे पण दाखवायचं राहिलं होतं, तर आमचा मुक्त गोटा पण पूर्ण झालेला आहे. आणि मुक्त गोट्यात आम्ही जनावरं पण सोडायला चालू केलेली आहेत आत्ता.
आणि एक महत्वाचं काम राहिलं ते म्हणजे हळदी कुंकू लावायचं. मग माझी मम्मी मला हळदी कुंकू लाव.
लावूनच तो कुंकू. ही पण काढायला शिकवलं.
आता जाऊया भैयाकडे. भैया कुठे चालले आणि हे बघा कसली भारी व्यायाम करते ती, पळा लागले ती. कारण त्यांना असं वाटतं की हे काहीतरी आता खायला देणार, त्यामुळे माझ्या पाठीमागे यायला लागले
काय धर एक तांब्या.
ना. चल ना.
तांब्या धर की एक.
तर आजचा आमचा छोटासा ब्लॉग कसा वाटतो ते नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सपोर्ट करा.